News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
फातेमा शेखच अस्तित्वात नव्हती, मग सावित्रीबाईंसोबत तिचे नाव का? सावित्रीबाईंच्या नावाशी छेडछाड कराल तर प्रतिकार अटळ, फुले ब्रिगेडचा प्रशासनाला इशारा. अहिल्यानगरमध्ये आता इतिहासाच्या विकृतीकरणाविरोधात खरा लढा उभा राहिला आहे. फातेमा शेखच अस्तित्वात नव्हती, मग सावित्रीबाईंसोबत तिचे नाव का जोडले जात आहे, हा सवाल करत फुले ब्रिगेडने थेट प्रशासनाला इशारा दिला आहे. सावित्रीबाईंच्या नावाशी छेडछाड कराल तर प्रतिकार अटळ. फुले ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी भारतीय शिक्षण क्रांतीसाठी अपार मेहनत घेतली. त्यांचं योगदान कोणत्याही खोट्या पात्राच्या जोडीने कमी करता येणार नाही. काही लोक जाणून बुजून खोट्या नावांना जोडून त्यांच्या कार्याचा अपमान करत आहेत. इतिहास बदलायचा प्रयत्न करू नका, नाहीतर परिणाम भोगावे लागतील, असा थेट इशाराच त्यांनी दिला आहे. सावित्रीबाईंचा इतिहास हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. त्यांच्या नावावर खोटा इतिहास लादणं म्हणजे शिक्षण क्रांतीचा अपमान आहे, असं फुले ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी ठणकावून सांगितलं. प्रशासनाने जर सावित्री फातेमा सद्भावना मंचच्या कार्यक्रमाला परवानगी दिली तर हा कार्यक्रम आम्ही मैदानात उतरत उधळून लावू, असा इशारा देत फुले ब्रिगेड आता आक्रमक भूमिकेत आली आहे. प्रशासनाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय आलेला नसून हा विषय आता अधिक तापण्याची शक्यता आहे.
तर सावित्रीबाई फुले व फातिमा सद्भावना मंच यांच्या वतीने आज बावीस तारखेला एक संमेलन घेण्यात येणार आहे. सावित्रीबाई फुलेंचं कार्य हे खूप महान आहे, पण फातिमा हे काल्पनिक पात्र आहे जे रंगवलं गेलं आहे. हे दिलीप मंडल जो माध्यमांद्वारे मांडतो, हे फातिमा शेख हे काल्पनिक आहे. म्हणजे काल्पनिक असताना तुम्ही आमच्या सावित्रीबाईंबरोबर त्यांचं नाव का जोडताय तुम्ही? तर हे नाव जोडू नये. तर ते नाव जोडून तुम्ही संमेलन घेत असाल तर आम्ही ते संमेलन उधळून लावू. ही फुले ब्रिगेडच्या वतीने आम्ही निवेदन एस पी सा खैरे साहेबांना दिलेलं आहे. तर ते त्याच्यानंतर जर काही वादंग निर्माण होत असेल तर त्याला सर्व जबाबदार हे प्रशासन राहील.
बावीस फेब्रुवारीला क्लॅराबूथ हायस्कूल येथे सावित्री फातिमा मंच काहीतरी कार्यक्रम ठेवला आहे त्यांनी. तर जे आपले इतिहास इतिहास इतिहासकार होते दिलीप मंडल यांनी माग गेल्या महिन्यात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की फातिमा शेख हे मुळात पात्रच काल्पनिक आहे. जर हे पात्र जर काल्पनिक असेल तर ह्या पात्राचं नाव तुम्ही सावित्रीबाई का जोडताय? तर जो बावीस तारखेला जो क्लॅराबसला जो कार्यक्रम आहे, जर तो कार्यक्रम घेतला तिथं तर नगर शहर फुले ब्रिगेड हा कार्यक्रम उधळून लावेल. याची सर्वस्व दखल शासनाने घ्यावी आणि जर याच्यात काही घटना घडली त्याला पूर्ण प्रशासन जबाबदार असेल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.